जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या, पायथ्यावर चला हो. राजजेवण सोनावले पिंपळोली यांचं आगमन झालेलं, आपलं हार्दिक स्वागत आहे. करण गुरुनाथ शेठ काळम पिंपळोली या ठिकाणी उपस्थित आहे, आपलं देखील हार्दिक स्वागत. आणि गाड्या सुटल्या, पायथ्यावर लक्ष द्या. हा चला हो, कार्तिकी प्रकाश गवले आपण पावती घेऊन जायचे. सुंदर गाडी पळते बघा. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद गणेश शेठ, आतमध्ये जाऊन दाखवा झेंडा पाठीत.